આપણ ઉભ્યા મહારાષ્ટ્રની પહેલી પહેલા કે માલવણ તાલુક્યામ આર્થી ગાઈગઢ सादर करताना आज या ठिकाणी निषेध व्यक्तो आणि मला बाबतीत शासनाला एकच विनंती करायची की तुम्ही चौकशी समितीने मिळेल परंतु ग्रामपंचायत लेवल असेल किंवा नगरपालिका लेवल असेल जेव्हा कुणीही पुतळा उभा करण्यासाठी मारणी करत तेव्हा त्यांना तीन तीन चार चार वर्षीपाटे मारायला लागतात मा अनेक नियम आटी घातल्या जातात बाकी मंत्रालयापर्यंत जो कलाकार आहे त्याचं नाव द्यायला लागतं आहे त्याचं बांधकाम विभागाकडून किती पुतळा पुतळा व्हायला लागलेला आहे काय मटेरियल वापरायला लागलेलं लाग, आहे या सगळ्या गोष्टींचं इन्स्पेक्शन केल्यानंतर परवानगी दिली जाते आणि पुतळा उभा करण्यासाठी जेव्हा काम चालू असते मूर्तीचं काम चालू असतं ते मूर्तीचं काम चालू असतानासुद्धा इन्स्पेक्शन पी डब्ल्यू डीच्या मार्फत केलं जातं या ठिकाणी कुठं तर मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे जर त्या थी ठिकाणी आज मी सकाळीच कुठल्या तर वर्तमानपत्रात वाचवले की त्याला पत्रे वापरलेली होती पुतळा एकतर तो पुतळा हा अखंड ब्रॉन्जचा व्हायला पाहिजे होता किंवा दगडी स्वरूपातला असायला पाहिजे होता होतं शासनाचे कोणतेच निकष पाळले दिसत नाही आहेत फक्त प्रत्येकाने आपापली पोटं भरायची टक्केवारी काढायची वारेमाप खर्च करायचा <laughs> खर्च करत असताना अत्यंत घाईगडबडीनं सगळ्या गोष्टी करायच्या हे अत्यंत चुकीच्या पद्धतीनं विद्यमान सरकारचं काम चाललेलं आहे त्यामुळे सर या सर्व गोष्टींचा निषेध करतो आणि सर्व पक्षाचे काँग्रेस आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आहे शिवसेना आहे अशा शेकाप आहे या सर्वांच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि दुसरी एक मागणी मी कलेक्टर साहेबांना गेल्या दहा दिवसापूर्वी केली देखील मंगळवेडा आणि सांगोल्यात छत्रपतींच्या मूर्तीची स्थापना करायची त्याचे जे काही बैठक आहेत त्या त्वरित घ्याव्यात आणि हा प्रश्न मार्गी हवा जेणेकरून मी इथल्या शिवभक्तांना जे अनेक वर्षाचा प्रलंबित विषय तो मार्गी साहेब एकंदरीत महाराष्ट्रात पुतळ्याच्या विटंबां तर होतच आहे आणि मदत करायची कुठंतरी कायदा सुव्यवस्थेवर व्हायला म्हणत कायदा सुव्यवस्था महाराष्ट्राची बिघडत चाललेली आहे पोलीस प्रशासनाला त्यांचं काम करून दिलं जात मोठ्या प्रमाणावर राजकीय हस्तक्षेप पोलीस प्रशासनाच्या कामकाजामध्ये वाढायला लागलेला आहे आणि आपण बघतोय ज्यांना बंदोबस्ताची गरज नाही आहे तर एक माणूस असला तरी भागतोय तर चार चार गाड्या मागे घेऊन करतायत मग पोलिसांनी राजकीय नेते मंडळींचा बंदोबस्त बघायचा का जनतेचे प्रश्न सोडवायचे जनतेच्या गोष्टींकडं कायदा सुव्यवस्थेकडे स्वर लक्ष द्यायचं ते सोडून दुसरंच चालतं त्यामुळं पूर्णतः गृह विभाग फेल झालेला आहे या माध्यमातून ते सुरू डॉक्टर निषेधासंदर्भामध्ये आंदोलन केलं काय भूमिका आहे तुमची आज माडा लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली सांगोला तालुक्यामधील महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्ष आम्ही छत्रपती राजांचा पुतळ्या पुतळ्याची विटंबना झाली कोकणामध्ये आणि तो पुतळा माननीय पंतप्रधान साहेबांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं अनावरण झालं होतं एवढ्या देशाच्या मुख्य माणसाच्या हस्ते अनावरण होत असताना इथल्या शासनाने त्याची किती जबाबदारी घेतली यावर निश्चितपणे शंका आहे ज्या अखंड भारत भूमीचं जे दैवत आहे अशा राजांचा पुतळ्याची विटंबना होते हे कुणालाच आवडणारी गोष्ट नाही आणि संदर्भात महाविकास आघाडीचे घटक पक्ष सांगोला तालुक्यातील निमित्ताने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आहे आणि निश्चितपणे साहेबांनी ज्या पद्धतीने सांगितलं की या राज्यामध्ये फक्त टक्केवारीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि पैसा कुठं खावा त्याचं राजकारण कशा पद्धतीने करावं याचं भान या सरकारला नाही निश्चितपणे भविष्यकाळामध्ये तिथली राज्यातील जनता यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असं आम्हाला वाटतं